श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये श्री स्वामी समर्थ सेवा विथ रोहिणी
मध्ये मी तुम्हाला सगळ्यांना नवरात्रीमध्ये kumkumarchan करायचे फायदे काय आहेत याबद्दल माहिती सांगणार आहे. kumkumarchan कसं करायचं ते श्रीयंत्रावर, आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा कुलदेवतेच्या फोटोवर कसं पद्धतीने करायचं याबद्दल आपल्या सगळ्यांना माहिती सांगणार आहे. आजचा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर कुंकुमार्चनसाठी आपण कोणतं कुंकू वापरायचं? कुंकुमार्चनसाठी आपण हळद मिश्रित कुंकू जे असतं, ओरिजिनल कुंकू, ते वापरायचं असतं. जे बाजारामध्ये आजकाल एकदम चिकट असं हाताला लागल्यानंतर ते पटकन निघतही नाही, अशा पद्धतीचं कुंकू वापरायचं नाही. जे ओरिजिनल कुंकू असतं तेच कुंकू तुम्ही कुंकुमार्चनसाठी वापरा आणि तेच कुंकू तुम्ही स्वतःच्या कपाळाला लावायलाही वापरा. त्याने इन्फेक्शन कुठल्या पद्धतीचं होत नाही किंवा ते कुंकू स्वतःच्या कपाळाला लावायलाही वापरा, त्याने इन्फेक्शन कुठल्या पद्धतीचं होत नाही किंवा ते कुंकू आपल्याला त्याने कपाळालाही काही त्रास होत नाही. तर kumkumarchan का करायचं? आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची सेवा केली जाते, जी आपल्या कुलदेवीच्या आशीर्वादासाठी केली जाते. आपल्या घरातली लक्ष्मी अखंड राहावी, आपल्या घरात जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहावी, आपल्या घरातले जे काही अडीअडचणी असतील त्या दूर व्हाव्यात, आपल्या कुटुंबातील व्यक्तींना उत्तम आरोग्यासाठी हे कुंकुमार्चनची सेवा केली जाते. तिचं नवरात्र हा आपल्या देवी मातेचा उत्सव आहे, त्यामुळे आपण नवरात्रामध्ये आपल्या देवीची जितकी काही सेवा करू ती कमीच आहे आणि नवरात्रीत केलेल्या सेवांचं फळ आपल्याला जास्त प्रमाणात मिळतं. त्यामुळे नवरात्रामध्ये तुम्ही kumkumarchan करायला सुरुवात नक्की करावी. तसेच आपण kumkumarchan दर पौर्णिमेला, दर शुक्रवारी किंवा दर मंगळवारीही करतो. जो देवीचा वार असतो त्यावेळेस आपण श्रीयंत्रावर किंवा देवीच्या टाकावर, देवीच्या मूर्तीवर, देवीच्या फोटोवर हे आपण श्रीयंत्र kumkumarchan करतो. दर पौर्णिमेला, दर शुक्रवारी आणि दर मंगळवारी आपण हे kumkumarchan करतो. नवरात्रामध्ये तुम्ही हे kumkumarchan रोज केलं तरी चालेल. तुम्ही कुंकानेच केलं पाहिजे असं काही नाही, तुम्ही देवीला आवडणाऱ्या वस्तूंनीही kumkumarchan करू शकता. जसे की देवीला आपण लवंग आवडतं आपल्याला माहिती आहे, तर लवंगानेही तुम्ही अभिषेक करू शकता देवीला. kumkumarchan म्हणजे काय, तर देवीला आपण कुंकवाने अभिषेक करतो, त्याला आपण kumkumarchan म्हणतो. तर तुम्ही लवंगानेही देवीला अभिषेक करू शकता. त्याच पद्धतीने तुम्ही जे विलायची असते त्यानेही तुम्ही देवीला अभिषेक करू शकता आणि त्याचा उपयोग नंतर तुम्ही चहामध्ये करू शकता. गोडाच्या पदार्थांमध्ये त्या वस्तूंचा उपयोग करायचा, तिखट पदार्थांमध्ये नाही. तर kumkumarchan करताना जसं फोटोत दिसतंय तीन बोटांनीही kumkumarchan करू शकता. म्हणजे करंगळीच्या शेजारचं बोट, मधलं बोट आणि अंगठा, किंवा करंगळीच्या शेजारचं बोट आणि अंगठा अशा दोन बोटांनीही kumkumarchan करता येतं. पण शक्यतो आपण श्रीयंत्रावर kumkumarchan करताना तीन बोटांनी करायचं असतं. जे आपली करंगळीच्या शेजारचं बोट आहे त्याने आणि मधलं बोट आणि अंगठ्याने, अशा पद्धतीने आपण श्रीयंत्रावर kumkumarchan करताना करायचं असतं. तसेच जर आपण कुलदेव जर आप तुम्हा तुम आपल्याकडे श्रीयंत्र अवेलेबल नसेल तर तुम्ही कुलदेवीच्या टाकावरही kumkumarchan करू शकता. कुलदेवीचा टाक असेल त्यावर kumkumarchan करू शकता, किंवा तुमच्याकडे कुलदेवीचा फोटो असेल, तुमच्याकडे कुलदेवीची मूर्ती असेल त्यावरही तुम्ही kumkumarchan करू शकता. kumkumarchan करायचं म्हणजे काय, तर आपल्या देवीला प्रसन्न करायचं आहे. त्यामुळे तुम्ही कुलदेवीचा टाक, कुलदेवीचा फोटो, कुलदेवीचे मूर्ती किंवा तुमच्याकडे तेही नसेल तर तुम्ही लक्ष्मीच्या मूर्तीवरही kumkumarchan करू शकता. जर तुमच्याकडे फक्त बाळकृष्ण आणि गणपती असेल, बाकी काहीच नसेल, तर तुम्ही सुपारीला कुलदेवीचं स्थान देऊन त्यावरही तुम्ही मनोभावे kumkumarchan केलं तरी चालेल. तर kumkumarchan करताना आपल्याला सगळ्यात पहिले काय करायचं आहे, जर श्रीयंत्र तुमच्याकडे पंचधातूचं अवेलेबल नसेल तर तुम्ही कुठल्याही श्रीयंत्रावर kumkumarchan करू शकता. जर तुमच्याकडं पत्र्याचं असेल श्रीयंत्र तरीही चालेल, त्यावरही तुम्ही kumkumarchan करू शकता. तर kumkumarchan करताना सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, तर श्रीयंत्राला हळद कुंकू वाहून घ्यायचं, अक्षदा फुलं व्हायचे. श्रीयंत्र नसेल तर आपल्याला कुलदेवीच्या फोटोला, मूर्तीला आणि टाकालाही त्याच पद्धतीने हळद कुंकू लावून अक्षदा वाहून घ्यायच्या आणि फुलं वाहून घ्यायचे. आणि त्यानंतर kumkumarchanला सुरुवात करायची. kumkumarchan करताना श्रीयंत्रावर करताना आपल्याला 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे आणि एकदा फलश्रुती वाचायची आहे. 16 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करता करताच आपल्याला kumkumarchan श्रीयंत्रावर करायचं आहे आणि शेवटी फलश्रुती वाचायची आहे. त्याच पद्धतीने आपण जर देवीच्या टाकावर kumkumarchan करत असू तर त्यावर आपल्याला श्रीसुक्त म्हटलं तरीही चालेल. जर श्रीसुक्त नसेल म्हणायचं तुम्हाला 16 वेळेस तर तुम्ही 108 वेळा नवार्णव मंत्राचा जप करू शकता. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राचा तुम्ही जप करून एक माळ किंवा एक वेळेस श्रीसूक्त म्हणून तुम्ही देवीच्या टाकावर, फोटोवर किंवा मूर्तीवर श्री कुंकुमार्चन करू शकता. नवार्णव मंत्र बोलू शकता आणि श्रीसूक्त बोलू शकता. त्यानंतर तुम्ही देवी अष्टोत्तर नामावली हेही म्हणून तुम्ही देवीच्या टाकावर, फोटोवर आणि मूर्तीवर कुंकुमार्चन करू शकता. देवी अष्टोत्तर नामावली म्हणजे काय, तर देवीची नावं दिलेली आहेत. जर तुम्हाला ते भेटलं तर ठीक, तुम्ही गुगलवर सर्च केलं तर ते भेटून जाईल तुम्हाला. देवी अष्टोत्तर नामावली यानेही तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीची नावे बोलून कुंकुमार्चन करायचं, ह्याचं फळही तेवढंच भेटतं जितकं की श्रीसूक्ताचं 16 वेळा पठण केल्यानंतर आणि एकदा फलश्रुती केल्यानंतर भेटतं. जर जे वेळ नसेल तर तुम्ही एकदाही श्रीसूक्त म्हणून कुंकुमार्चन करू शकता. तुमच्या सोयीनुसार, तुमच्या वेळेनुसार तुम्ही कुंकुमार्चन करा. जर तुम्ही हे कुंकुमार्चन केलं तर तुम्ही त्याचे फायदे नक्की अनुभवाल. अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी, जी लक्ष्मी आहे ती स्थिर राहण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या आरोग्यासाठी, आपल्या सगळ्या अडीअडचणी दूर होण्यासाठी, सगळ्या प्रॉब्लेम्सचं हल म्हणजे कुंकुमार्चन. तुम्ही हे कुंकुमार्चन करा नवरात्रीमध्ये. कलशही नक्की भरा. कुंकुमार्चन केल्यानंतर जे काही साचलेलं कुंकू आहे ते तुम्ही नेहमी नेहमी कुंकुमार्चनसाठी उपयोगात घेऊ शकता. ते कुंकू तुम्ही स्वतःच्या कपाळाला लावू शकता, आपल्या कुटुंबियांच्या कपाळाला लावू शकता. त्याच पद्धतीने त्या कुंकवाचा उपयोग तुम्ही नेहमी नेहमी कुंकुमार्चन करण्यासाठीही वापरू शकता. जर कुठल्या कार्याला चालला असाल तर तुम्ही ते कुंकू कपाळाला लावायचं आहे आणि घरातून बाहेर जातानाही ते कुंकू नेहमी आपल्या कपाळाला लावायचं आहे, आपल्या कुटुंबातल्या सदस्यांच्या कपाळाला लावायचं आहे.
तर ही होती छोटीशी माहिती कुंकुमार्चन कशा पद्धतीत करायचं नवरात्रामध्ये याविषयीची. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.